उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र लढणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला नगरपरिषद सहा जागा निश्चित करण्यात आल्या आहेत, तर नगराध्यक्षपदासह वीस जागा भाजप लढवणार असल्याचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी सांगितले आहे.
निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने डॉक्टर दिनेश परदेशी यांचा नगराध्यक्षाचा आणि त्यांच्यासोबत एकोणावीस नगरसेवक पदासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने फॉर्म दाखल केले आणि सहा जागा आम्ही आमचे महायुतीतील घटक राष्ट्रवादी पक्षाला अजितदादाच्या गटांना आपण दिला आहे. आणि इथे वैजापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार दादा गट आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढणार आहे आणि महायुतीचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही या वैजापूर नगर परिषदेवरती फडकवणार आहोत.